छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर भरपावसात भाजपच्या वतीने महाविकास आघाडीच्या विरोधात निषेध आंदोलन. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9:15 वाजताच्या दरम्यान नांदेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार आज रविवारी सकाळी भर पावसामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने नांदेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या विरोधात निषेध व्यक्त करत आंदोलन करण्यात आले आहे. या निषेध आंदोलनात आंदोलनकर्त्यांनी असे म्हटले आहे की राजकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा नैसर्गिक कारणामुळे कोसळला तरी या संदर्भात देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्या संदर्भात माफी मागितली तरी वारंवार महाराजांचे नाव घेऊन घाणेरडे राजकारण करणाऱ्या महाविकास आघाडीच्या विरोधात आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा व महानगरतर्फे जाहीर निषेध करत आंदोलन करण्यात आले असल्याची माहिती भाजप महानगर जिल्हाध्यक्ष दिलीप कंदकुर्ते आणि भाजप युवा मोर्चाचे महानगराध्यक्ष परमवीर सिंग मल्होत्रा यांनी आज सकाळी 9:45 वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे म्हटले आहे. यावेळी भाजप महानगर व भाजप युवा मोर्चाचे अधिकारी, पदाधिकारी व कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवाजी महाराज के सम्मान में,
भाजपा मैदान में।
छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में,
भाजपा मैदान में।
भारत माता की भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा
जय। विजय असो.